जत तालुक्यातील भिवर्गीत एका मातेने दोन चिमुकल्यांसह उचलले टोकाचे पाऊल. जत तालुक्यातील भिवर्गी येथे विवाहितेने दोन मुलांसह विहिरीत उडी टाकून आत्महत्या केली आहे. मयत राजाक्का धर्मदाय बिराजदार वय वर्ष 28, मुलगा विष्णू धर्मदाय बिराजदार वय वर्ष 5, माधुरी धर्मदाय बिराजदार वय वर्ष 2 असं या मुलांची आणि मातेचं नाव आहे. ही घटना शनिवारी दुपारी 3 वाजता पांडोझरी ओढ्यावरील विहिरीत घडली. रात्री 8 वाजता माहिती समजली. आत्महत्येचं नेमकं कारण अस्पष्ट आहे. जत पूर्व भागातील भिवर्गी येथील बिळानसिद्ध मंदिराच्या पाठीमागे धर्मराय साताप्पा बिराजदार हे आई वडील पत्नी मुलांसमवेत राहतात. गावात धर्मदाय बिराजदार यांचं दूध संकलन केंद्र आहे. घरातून शनिवारी दुपारी ती पाणी आणण्यासाठी घागर घेऊन गेली. मुलगा विष्णू, मुलगी माधुरी यांना तिच्यासोबत घेऊन गेली. घरात मुलं नसल्याने शोधाशोध घेतली असता शेजारी नातेवाईकांकडे चौकशी केली, परंतु ती सापडली नाही. ग्रामस्थांना ओढ्याजवळील सिद्धुकरे यांच्या विहिरी शेजारी घागर, चप्पल आढळून आली. ग्रामस्थांना आत्महत्या केल्याचा दाट संशय आला. घटनेची माहिती पोलीस पाटील श्रीशैल चौगुले यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली. जनरेटर लावून पाण्याचा उपसा केला, परंतु ओढ्याला पाणी असल्यानं पाणी निघालं नाही. मृतदेह शोधण्यास अडथळा येत होता. शेवटी सांगोला येथील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. रेस्क्यू टीमने रविवारी दुपारी 1 वाजता मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. जत येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेह उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत. दरम्यान राजाक्का बिराजदार यांचं माहेर जत तालुक्यातील माणिकनाळ येथे आहे. 8 वर्षांपूर्वी भिवर्गी येथील धर्मराय बिराजदार यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. पतीचे गावातच दूध संकलनाचे व्यवसाय तर पत्नी शेतमजूर करून उदरनिर्वाह करीत होते. त्यांना 2 अपत्य होती. मोठा मुलगा विष्णू 5 वर्षांचा तर मुलगी माधुरी 4 वर्षांची. संसार सुरळीत चालला होता. घरात किरकोळ भांडणं होत असल्याचं घटनास्थळी चर्चिले जात होते. आपल्या निरागस 2 मुलांसह विहिरीत उडी टाकून आत्महत्या केल्याने भिवर्गी आणि माणिकडाळ गावात एकच हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.